वालसावंगीवासियाला अभिमान वाटतो की आपल्या गावाचं कोणीतरी पुढं आहे आणि तसाच अभिमान त्या व्यक्तीला असतो की मी गावाचं नाव मोठं करतोय, माझं तर नाव मोठं होतंच परंतु मी गावाचं नाव मोठं करतोय, त्या व्यक्तीलाही त्याचा अभिमान असतो. असे सिने अभिनेते साळवे सर आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्यांच्या सत्कारासाठी मी सर्वांनाच स्टेजवर जे उपस्थित आहेत सर्वांनाच विनंती करतोय की त्यांनी सिने अभिनेते संदीप साळवे यांचा हृदयपूर्ण सामूहिक सत्कार आपण सर्वजण या ठिकाणी करणार आहोत. तर मी अशी विनंती करतोय की आपण त्यांचा सत्कार करावा, सन्मान करावा. आहे तर त्यांची जी दहावीची बॅच आहे त्या बॅचच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी त्यांचा सत्कार होत आहे. तर मी त्यांच्या बॅचचे जे बॅचमेट आहेत त्याची विनंती करतो की त्यांनी साळवेचा सत्कार करावा. उत्साहाच्या भरामध्ये सर्वांना असं वाटतंय की आपण सत्कार प्रत्येकाने करावा. सर्वांनी मनोगत व्यक्त करण्यासाठी आपल्या पंचायत समितीचे माजी सभापती लक्ष्मण मामा मळेकर यांना विनंती करतोय की त्यांनी या सत्कार प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं. जे आपले सिने अभिनेते आहेत संदीप साळवे यांच्या मिसेस या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वांनी त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करावं अशी विनंती करतो.
आज आपण इथं सर्वजण आपल्या गावाचा भूमिपुत्र संदीपजी साळवे व त्यांची स्वपत्नी आपण त्यांचा रॉकी हा पिक्चर 8 मार्चपर्यंत रिलीज होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्त आपण आपल्या गावाच्या वतीनं त्यांचा सत्कार इथं करत आहोत. खरोखर संदीप साळवे यांनी आपलं जे गावाचं नाव हे पूर्ण महाराष्ट्रात चमकू राहिला, याच्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. संदीप हा लहानपणी याला खूप क्रिकेट खेळायचं आवड होतं. आवड होतं म्हणजे सर्व मुलं क्रिकेटचं सर्व सामान हा संदीप लहान असल्यामुळे सर्व वजन हे संदीपच्याच खांद्यावर देत होते. कोणी असो काही खेळायला पण सर्व कारभार हा संदीप जवळच असायचा. असा संदीप हा खरोखर एक मुंबईला जाऊन त्याच्या स्वतःच्या कर्तृत्वावर माणूस म्हणतो आपण असं नाही काही मोठ्याचेच मुलं मोठे होतात, असं काहीच नाही, पण संदीप हा खरोखर स्वतःच्या कर्तृत्वावर आज सिने अभिनेता झाला. मी तरी म्हणेन त्याला मी खूप खूप शुभेच्छा देईन. आपण सुद्धा त्याचं मार्गदर्शन आता मिळेलच आपल्याला, पण त्याचे मार्गदर्शन ऐका. मी.
यानंतर प्रकाश पवार यांना विनंती करतोय की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज हा खरोखर आनंदाचा आपल्या गावासाठी एक महोत्सव आहे, कारण संदीप साळवे आज मुंबईला एक हलाखीच्या जीवनातून समजा त्यांनी आज ही प्रगती केलेली आहे. वालसावंगी गावाचं एक ब्रँड बनलेला आहे. 8 मार्चला रॉकी हा पिक्चर निर्मित होणार आहे. तर त्यानंतर आपल्याला गावकऱ्याच्या वतीनं एक भव्य दिव्य सत्कार ठेवणे हे पिक्चर रिलीज झाल्यानंतर मग त्यावेळेस आपण एक मोठा कार्यक्रम करू आणि संदीपला आपल्या गावाच्या वतीनं एक शुभेच्छा.
मराठी चित्रपट जरी असला तर ॲक्शनपट आहे, त्यामध्ये मुख्य भूमिकेमध्ये संदीप भाऊ आहेत. कारण ॲक्शनपट म्हटलं की त्यात मारधाड आली, सर्व शरीर संपत्ती त्या ठिकाणी दिसते, म्हणून असा पहिला ॲक्शनपट या ठिकाणी संदीप साळवे हे करीत आहेत. यानंतर मी सकाळचे पत्रकार विशाल वासवार यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या सत्कार सोहळ्याप्रसंगी जमलेल्या सर्व ग्रामस्थांचे मी या ठिकाणी सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. मित्रांनो, खरं सांगायचे झाले तर गेल्या काही वर्षापासून जो काही गुणवंताचा जो त्या ठिकाणी धमाकाच म्हणला जाईल एक प्रकारे, जो काही धमाका त्या ठिकाणी वालसावंगीचे भूमिपुत्र करताय तो खरोखर उल्लेखनीय आहे. अगोदर या ठिकाणी आपण सचिन फसे यांचा सत्कार केला जो IRS झाला. त्यानंतर जे आपले बालेसाहेब कुलगुरू झाले, बरेचसे MBBS doctor आहे किंवा बऱ्याच क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी इथले भूमिपुत्र आहे निघाली. त्यांचा जो त्या ठिकाणी आगामी चित्रपट आहे रॉकी, या निमित्तानं वालसावंगीच्या तुम्हाला त्या ठिकाणी शुभेच्छा आहेत. हा चित्रपट एक सुपर डुपर हिट ठरव, सर्व उच्चांक जो आहे फिल्म इंडस्ट्रीमधले जे उच्चांक आहे मराठीचे ते सर्व तोडो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि परत तुम्हाला त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
करतो. यानंतर मी किरण राजे कोथळकर यांना विनंती करतोय की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
या नभाने या भुईला दान द्यावे, या मातीतून चैतन्य गावे, कोणती पुण्य येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे. या उक्तीप्रमाणे नाहदो मानव सरांनी जे ही उक्ती लिहिली, खरोखर अप्रतिम असं हे लिखाण आहे की ह्या वालसावंगीच्या मातीतला हा हिरा या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात प्रत्येक चित्रपटगृहामध्ये हा यांचा चित्रपट रॉकी 8 मार्चला प्रदर्शित होणार. ह्या रॉकी सिनेमाला, या मराठी चित्रपटाला, आपल्या संदीप साळवेच्या आपल्या घरातल्या आपल्या माणसाच्या चित्रपटाला आई जगदंबा विठ्ठल रुक्माई शंभू महादेव देव ही मी या ठिकाणी प्रार्थना.
या ठिकाणी हे जे दाम्पत्य या तुमच्या समोर बसलेले आहे, अहो तुम्ही पाहिलं असेल, एखाद्या बिहारची मुलगी असेल, एखादी गुजरातची मुलगी असेल, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आता हे जग बदलतंय आणि त्या बदलत्या जगामध्ये, त्या युगामध्ये लोकांचा त्या ठिकाणी एखादा प्रेमी होऊ शकतो. पण आज या ठिकाणी हे दाम्पत्य एका रशियाच्या मुलीशी त्याचा विवाह झाला, म्हणजे त्याचा असणारा जिव्हाळा, त्याच्यात असलेलं प्रेम ते ह्या मातीचं आहे, याचा त्याचा अभिमान आपल्याला पाहिजे. मुंबई शहरामध्ये चौथ्या पाचव्या क्रमांकाचं भव्य मोठं जिम आहे, ज्या ठिकाणी हिंदी चित्रपटसृष्टीतले चांगले चांगले राजकारणी लोक त्याच्याजवळ येतात, त्याच्याकडून व्यायामाचे धडे घेतात आणि त्यांचं शरीर सुद्धा तसं सदृढ करण्याचा प्रयत्न करतात. हा एक त्याचा वेगळंपण आहे, त्या वेगळ्यापणानं त्याला ह्या आज चित्रपट सृष्टीमध्ये आणून ठेवलं. त्यासाठी तो म्हणतो, हम मचले तो धरती मचल सकती है, हम गरजे तो आसमान गरज सकता है, हमें बदलने की कोशिश मत कर मेरे भाई, हम बदले तो इतिहास बदल सकता है. आणि त्या पद्धतीने तू हा इतिहास बदललेला आहे. आम्हाला तुझा अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे आणि आम्ही तुझ्या सोबत आहे सर्वस्व.
कार्यक्रमाचे अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय सदस्य आणि इथे जमलेले जे रॉकी पिक्चरचे मुख्य कलाकार आहेत साळवे भाऊ, यांचे मी गावकऱ्यांच्या तर्फे तसंच येथे जमलेल्या सर्व वालसावंगी त्यांच्यातर्फे त्यांना शुभेच्छा देतो. कारण शुभेच्छांच्या सहाय्याने ही नाते दृढ होतात, आपुलकीने जिव्हाळ्याने हृदयामध्ये वसतात आणि आपलं नातंही असंच अटूट राहावं असं मी त्यांना ईश्वरचरणी एकदा प्रार्थना करतो. आणि best of luck in your bright future and your film. Thank you. Madam, the status of women in Indian society has changed from time to time because your best language in Russian and Indian cultures different between, because very important persons in Indian. And thank you, thanksfully.
यानंतर ज्यांची आपण वाट पाहतोय असे सिने अभिनेता संदीप साळवे यांना विनंती करतोय की आपण मनोगत व्यक्त करावं.
खरंच खूप बरं वाटतंय, <laughs> चांगलं वाटतंय की आज सगळे माझ्यासाठी इकडे आले आणि कुणाला माहिती नव्हतं मी येणार आहे, आज येणार आहे म्हणून, पण आज रात्री त्यांना कळालं आणि एवढ्या शॉर्ट टाईममध्ये सगळे जमले माझ्यासाठी. खरंच मनापासून खूप खूप आभार. आणि काय सांगू, माझ्याजवळ शब्दच नाही ॲक्च्युली बोलायला की मी काय बोलू. एवढं सांगू शकतो, मी या गावात माझे ऑलमोस्ट 16 वर्ष गेले. त्याच मातीतून मी मुंबईला गेलो, स्ट्रगल केला आणि इथे आज पोहोचलो. तर फक्त सांगू शकतो एवढेच आहे की माझ्या आईवडिलांमुळे आणि आज सध्याची माझी वाईफ आहे, आज तिचा सपोर्ट आहे आणि माझ्या घरच्यांचा सपोर्ट आहे, त्यामुळे मी आज इथे आहे. आणि बस एवढंच सांगू शकतो, बाकी काहीच माझ्याजवळ शब्दच नाही आहे बोलायला, कारण मी खूपच खूपच खूप टच झालो की नो सगळे माझ्यासाठी एवढे सकाळपासून वेट करतायत, थांबलेत माझ्यासाठी इथे आणि आज फक्त माझा सन्मान करण्यासाठी इथे जमले. तर thank you so much. आणि 8 मार्चला मूवी रिलीज होणार आहे रॉकी, तर प्लीज तुम्ही जा बघायला. आणि हा मला वाटतं बुलढाण्याला पण रिलीज होईल, औरंगाबाद तर आहेच, पण बुलढाण्याला पण आमचा प्रयत्न आहे की रिलीज करण्याचा. तर सगळे तुम्ही गावकरी जा आणि जेवढं होऊ शकेल तुमचा सपोर्ट द्या. Thank you so much.